आत्ता रोडच्या साईडच्या शेतामध्ये आलतो बघा, मक्का नेलं, मक्का काढली. मला सर्दी झाल्यामुळं असा चेहरा एकदम उतरलेला आहे. तर इथं आमच्या शेजारी ना आमच्या गावातील निवर्त्यांनाच शेत आहे, तर निवर्त्यांना सोबत चर्चा करू चला. यांचं वय जवळजवळ ना 80च्या जवळपास आहे. आणि माणूस बघा सकाळी आले असेल, हरभरा खुरपायला आलेला आहे. तुम्हाला हरभरा दाखवतो किती खुरपलाय. हे त्यांचं शेत आहे बघा, हे आमचं आहे. ही मक्काने एक तोडली मी आणि ही त्यांनी बघा हरभरा खुरपायलेत, टोपी वगैरे सकाळी. अण्णा काय करताय?
चाललंय ही.
कधी सकाळी आलाय काय?
हा हा, सकाळचंच काम होत,
हा, गारठ्या बिरट्याचं काय, घरी घरात बसायचं काय सकाळचं कसं?
सकाळचंच काम होतं, सकाळचंच काम होतं.
हा, सगळा हरभरा खुरपत आणला मग तुम्ही. हा
मग काय
अण्णा वय किती तुमचं आता?
वय वय 86.
हा, 86 वय.
हो.
अयो तुम्ही राव एखाद्या माहिती का 21 वर्षाच्या तरुणाला सुद्धा लाजावताल आता.
हा,
एखाद्या 21 वर्षाच्या तरुणाला सुद्धा लाजावताल काम कराय.
ते गुडघ्यागत मला नाही जमत बाबा. गुडघे फार काठीव काठीव नाही आला, पण चालता बोलता हे झालं ना. आजारी नाही पडला लई, काय नाही.
हा मग काय, जुनी माणसं ही होती, जुनी माणसांच्या अंगातच ही होतं.
नाही नाही, चला की नाही बाबा.
आणि ती भाऊनी आमच्या बैल शेवटपर्यंत ठेवली.
मग काय, बैलाशिवाय काम केलं नाही त्याने केलं.
पाणी बिणी आणलंय का नाही? पाणी प्यायचं ना.
पाणी प्यायचं आता झालं आता, आणि एक सारा काढायचं की चाललं घरी.
कुठला एक सारा काढायचा अजून?
हा, एक काढायचा नाही पडला इकडे राहिले ना व्हायचं. ही सारा कडेला आणला, ही राहिलं होतं कालच्याला.
तुमचे एवढे काम करणार लोक नाहीत राहिले आता.
हे नाही नाही, आणि असं निर्मळपणा
हा, असा निर्मळपणे एवढं एवढं बसून कोण काढत बसतंय गावात?
मग ते म्हणते मुलीचा टायमच लागेल ना. आता ही पोरांनी नांगारलं नांगारलं ना, तुला सांगतो हे झालं, पाऊस आला,
हा, लागलं गावात सगळं परत.
गावात लागलं, मग लोटर मारला आणि मग ही केलं.
हा, आलाय ना चांगला आलाय हरभरा.
आलाय तर त्याला काय. अहो हराळीनी दरसाल पीक होते. त्या पोरग्याला म्हणलं काय ते पीक येतंय का म्हणलं, खर्च होतोय मरणाचा आणि पिकाला ही आहे ना म्हणलं.
मग काय,
तुला कसं काय सुट्टी आहे?
सुट्टी आता हाय 2 दिवस आलेलो आहे जरा घरी.
असं होय.
गाडीचं काम करायचं होतं.
हां हां,
बसायचं जरा कटाळा आल्यावर.
नाही नाही, कठाळा तरी येतोय म्हणा, पण ती झालं आता हे हात चालाकीचं काम आहे, याला काय दुसरं काय नाही.
हात चालाकीची एवढी चलाक असते होय राव, एवढी मजूर सुद्धा चलाक करत नाही एवढी.
नाही नाही, हे मजुऱ्यांना 300 रुपये द्या आणि त्यांना वाहनाने आणा.
हा.
पोरगी म्हणली हे कराय, तर म्हणलं मी येळाचं तर काम केलं बी म्हणलं.
मग काय? मग काय, कधी किती वाजता आलत?
वाघ जाऊन येऊन एवढं काढले मी.
कधी बाग जला होता का तुम्ही?
हा, तिथनं 7ला तिथनं आलो, ते त्याचं टोपीच्या पड्याला आणलं.
7ला तर अंधारच होता.
हा, मग ते एसटीने फुकाट यायचं होतो, पण एक रिक्षा गावली की आलो, म्हणलं 10 रुपये जाऊ दे.
हा.
आलो म्हणलं, हे सकाळचं व्हायचं काम होतं. 6 वाजे.
तंबाखू लागतीच आहे ना?
हां हां हां.
तंबाखू म्हणलं लागतीच. तंबाखू कधीपासून खाताय अण्णा तुम्ही?
तंबाखू मी शाळेतनं सुटल्यापासून खातोय.
म्हणजे 14-15 वर्षापासून.
हा, अहो तेव्हा 5 वर्षाच्या आताच शाळेत होतो.
5 वर्षाच्या आधीच शाळेत जायचं का तुम्ही?
खंड्या, मी, दत्त्या, साहेबांना, बंगड
हा. जुनी माणसं गेली का अण्णा?
आणि ह्यो साहेबांना, ही दत्तू, ती सगळी आम्ही एक विषयी गुलब्या
हा.
एकाच वर्गात होतो आम्ही.
जुनी माणसं गेली पण कष्ट करणारी लोक.
हा, सगळी सगळी गेली. हा, दोघं दोघं राहिलो आम्ही, गुलबेन मी आणि ती ह्यो दत्तांना.
हा.
नाही ते सगळं संपला खेळ. त्या आजाराने गेली काय, कशाने गेली काय.
मग काय, जुनी कष्ट करणारी गेली सगळी, काय करायचं आता? कोण बसतोय असं उन्हाचं काम करत बसतोय तेव्हा?
साहेबांना हाताने मेलं. त्याला सांगत होतो, वायला निघलं वा लेक.
हा. हा.
आता वायला निघल्यावर आजारी बारक्याची मोळ्या भात तिथल्या बोराची
म्हणजे आजारी होतं आणि मोळ्यावात बसलं.
नाही नाही, आजारी नव्हताच, आजारी निघला होता ना.
मग? हा.
आणि ही वायला निघली, वायला निघल्यावर जमीन विकली, भानगडी केल्या, उरफडी केल्या, डोक्यात परिणाम झाला का त्याने आपलं जी हे केलं काय, बसला मोळ्या होती.
हा. हम्म.
मोळ्यामध्ये का म्हणलं तुझं ऑपरेशन झालेलं आहे, तू कशाला मोळ्या उचललं? नाही ना म्हणला, सायकली बांधतो या. सायकली बांधतोय म्हणजे काय? आणि मग 2 महिन्यात तर लगेच वावरं विकली की 2 महिन्यात तर पडला आजारी.
मग काय,
2 महिन्यात आजारी पडला.
पहिले दवाखाना नव्हतं ना एवढं.
दवाखान्यात नाही, गोळ्या औषधं नाही, कवा इंजेक्शन नाही.
हम्म.
यंदाळा यंदा बैलांना गवत काढून आणावं लागायचं दिवाळीच्या महिन्यात.
ह्या टायमाला?
ह्या टायमाला मधल्या मळ्यात.
हा.
विहिरीच्या बैलांना.
ह्या 10 वाजता तर सगळं काम करून मोकळी होत असतील माणसं.
हा.
आता माणसं 10 वाजता
बैलाला दुपारच्या घरी एक वजं टाकायचं.
माणसांना उठायला 10 वाजतात आता.
नाही नाही, घरी एक वजं टाकायचं, बेंदवून आणायचं ती बी.
हा. हा.
आणि पट्टीत यायचं.
हा.
आणि पट्टीत दुपारच्या बैलाला एक एक गळांची काढायची, इकून तिकून इकून तिकून तिथं.
हा.
तुझी आजी आम्ही त्या कामावर होती. मोठा राहायचं इथं.
पहिल्या
दुपारच्या बैलाला तेवढं पिंडी पिंडी आणायचं कुंजूर त्या काय नाही बायनू गावात.
हा.
आणि ह्या वावरात पहिले ही चिमण चाराले.
हो.
ही चिमण चाराले.
म्हणजे 10 वाजता सगळं काम करून मोकळा तुम्ही.
हा, गुळव्यानी शिवावर एक बैल होता मोठा आणि एक बारका होता.
हा. हा.
तर तुला सांगतो, बैलाने वळून ती उरं केली आणि हिथनं पाणी नेलं, हिथनं.
होय काय? होय काय?
हिथनं पाणी नेलं त्यांनी बैलाने. ती वावर तुम्हाला कुठलं बागायती नव्हतं ती.
हम्म.
जिरायत म्हणूनच होतं. त्यांनी एकट्याने ती नीट केलं तेवढं.
पहिले लोक कष्ट करणारे होती, आता लोक एवढे कष्ट करणारे नाहीत.
नाही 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 नाही.
आमच्या पिढीत तर कोणच नाही आहे का नाही?
हे अरे नानाच्या पिढीत नाही तर.
हा.
नाना घाबरतोय आता बी.
हा, मग काय, आता हायब्रिड झालं अण्णा सगळं.
हा, बरं झाला.
हायब्रिड झालं सगळं, सगळं मोबाईलवर आली दुनिया.
काय तिच्या आईला ते मोबाईलची दुनियादारी झाली. लय हरा होती बाबा ह्याच्यात.
काढली टोपीच नव्हती तुमच्या डोक्यात.
हा हा. हा, तीच की तू पिढी.
जाऊ द्या, नसू द्या, काय नाही होत.
तसं काय यार, एकदा ईश्वरचं तिथं हे केलं.
हा.
वाप ओढतो या.
हा.
आणि कोपरीवर दोतार खावलेलं.
हा.
आणि ती पोरांनी काढला शिटिंग. मग पोरग्याने मला फोन केला.
हा.
म्हणलं कोणाला वाप ओढाय गेलता?
हा.
म्हणलं म्हणलं कोणाचं नाही.
हा.
हा म्हणला हे आलंय म्हणला, हे पिस आलंय म्हणला.
मोबाईलवर ते हर्षूने टाकलेलं.
हा.
ईशानातून तुम्ही होता.
हा हा.
चला अण्णा.
आता.